कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागात वासुदेव आणि सरस्वती बेत यांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात कैलासवासी वासुदेव आणि कैलासवासी सरस्वती बेत यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र उद्योजक पराग बेत, डॉक्टर स्नेहल बेत, अथर्व बेत यांच्या हस्ते तसंच संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांच्या प्रमुख उपस्थितीत सातशे गरीब आणि होतकरू मुलामुलींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच सुपर सेमी वर्गासाठी बेंच भेट स्वरूपात देण्यात आले. पराग बेत यांच्या मातोश्री सरस्वती बेत यांनी सोलापुरातील मार्कंडे हायस्कूलमध्ये अठ्ठावीस वर्षे मुख्याध्यापिका म्हणून सेवा बजावली होती. त्यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानाची समाजाला कायम आठवण राहावी या उदात्त हेतूनं हा उपक्रम राबवण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी केलं. या प्रसंगी देणगीदार पराग बेत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय समारोप प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी केला. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन मलिक पठाण यांनी तर आभार प्रणिता सामल यांनी मानले.
जे काही आम्ही तुमच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालात थोडंफार we want to put our small effort in your future building, ते आम्ही जे शक्य होईल आमच्याप्रमाणे आम्ही ते करत आहोत. आणि त्यासाठी मी शाळेचे कुचन शाळेचे खूप आभारी मानतो की त्या आम्हाला एक संधी देत आहे की आम्ही आमच्या इच्छा स्वेच्छाने जे होऊ शकतं ते मुलांपर्यंत पोहोचायचा एक मार्ग दाखवत आहेत ते आम्हाला. तर Mete sir, Kondi sir, specially Pranita Samal madam, ज्यांनी आम्हाला प्रोत्साहित करतात आणि सांगतात की बाबा आपल्या मुलांना काही गरज आहे, आपण काही करू शकता, शक्यतो तेवढा प्रयत्न आपण आपल्या म्हणजे ते आम्ही तिचा मोठा भाऊच आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना ती सांगत असते की बाबा काही शक्य होईल तेवढं तुम्ही कॉन्ट्रीब्यूट बघा म्हणून असे.